समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
सध्या सर्वत्र दुष्काळ असताना पाण्यासाठी जनता टाहो फोडत आहे. विशेषतः महिला वर्गाला पाणी समस्या भेडसावत असून पिण्याच्या पाण्यावाचून जनावरांचे आणि पशुपक्ष्यांचे हाल होत आहेत. अशातच वरूड तालुका खटाव येथील ग्रामस्थांनी शिवसेना उबाठा गटाचे मान खटावचे नेते सातारा जिल्हा बँकेचे संचालक शेखरभाऊ गोरे यांच्याकडे मोफत पाणी टँकर चालू करण्याची मागणी केली. ती मागणी शेखरभाऊ गोरे प्रतिष्ठानच्या वतीनं तात्काळ मान्य करून दोन महिन्यांपासून वरूड गावाला रोज एक पाण्याची खेप विहिरीमध्ये टाकली जाते. वॉटर सप्लाय मार्फत गावातून त्याचे ग्रामपंचायत पाणी वाटप करत आहे. अडचणीच्या काळात सर्वतोपरी सहकार्य करणाऱ्या या नेतृत्वाच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याचा निर्धार ग्रामस्थांनी केलाय. याबाबत बोलताना सरपंच सुमन वाघमारे, माजी सरपंच शशिकांत जाधव, उपसरपंच सदाशिव माने, सोसायटीचे चेअरमन भरत जगदाळे, ज्योतिराम जाधव, पैलवान गजानन बोबडे, अजित माने, तानाजी जगदाळे, महेंद्र वाघमारे आदींनी शेखरभाऊ गोरे यांचा आभार मानून येथून पुढच्या काळात आम्ही सर्वजण शेखरभाऊ गोरे यांच्या पाठीशी ठाम असल्याचा निर्धार व्यक्त केला. यावेळी टँकर चालक संतोष जगदाळे पेडगाव यांचा आदर्शवत कामकाजाबद्दल ग्रामस्थांकडून कौतुक होत आहे. यावेळी युवा उद्योजक दीपक शेठ जगदाळे, माजी चेअरमन कल्याणी माने पाटील, बबनराव माने, दीपक जगदाळे, राजेंद्र जाधव, जयसिंग माने, संतोष साळुंके, हरिभाऊ इनामदार, संपत माने गुरुजी, सतीश मोरे, दादासो मोरे, समीर मोरे, किसन सूर्यवंशी, शंकर माने, नेताजी माने, तानाजी माने, जगन्नाथ माने, नरहरी माने, भूषण माने, कर्मचारी हिम्मत वेदपाठक, तुकाराम जाधव आदींसह आजी माजी पदाधिकारी आणि ग्रामस्थ उपस्थित होते.
नमस्कार, मी उपसरपंच सदाशिव माने. आम्ही परवा इलेक्शनच्या वेळेला शेखरभाऊ आमच्या गावाला भेट दिली. त्यावेळेला सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आम्ही भाऊंना मागणी केली की आम्हाला तुमचा टँकर पाण्याचा, गावा आमच्या पूर्ण दुष्काळ आहे, पाणी पिया प्यायला पण कुठं नाही, तर तुमचा टँकर आम्हाला दिवसातून एक तरी खेप मिळावी असं आम्ही त्यांना बोललो आणि त्यांनी आम्हाला पण प्रतिसाद दिला की आम्हाला रोज पाऊस पडेपर्यंत रोज एक टँकर देऊ असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आणि त्या पद्धतीने त्यांचा टँकर आलाय आणि रोज आम्हाला टँकर त्यांचा मिळावा आणि त्याबद्दल भावांचा आम्ही ऋणी राहू. वरुडगाव त्यांच्या सर्व पाठीशी राहू.
आज माननीय लोकनेते शेखरभाऊ गोरे यांच्या माध्यमातून त्यांच्या प्रतिष्ठानच्या वतीने आज जो टँकर दिलेला आहे, असाच टँकर, पाण्याचा टँकर भविष्यकाळातही त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की जोपर्यंत पाऊस पडत नाही तोपर्यंत मी टँकर वरुडगावला पुरवणार आहे. त्याबद्दल वरुडच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने त्यांना मी धन्यवाद देतो आणि त्यांचं सहकार्य असंच आमच्या गावाच्या पाठीमागं राहावं, गाव त्यांना पूर्ण सहकार्य करेल आणि भविष्यकाळातही असंच टँकर त्यांनी द्यावा एवढी मी गावच्या वतीने विनंती करतो.
आभारी आहे, ने नेते मंडळींचा आभारी आहे.
भावनी ते.
शंकर भाऊ साहेबांनी टँकर पाण्याचा दिल्याबद्दल वरूड गावाला मी त्यांचे आभारी आहे. तर असाच एक म्हणजे एक महिनाभर तरी, पंधरा दिवस तरी त्यांनी दुष्काळ चालू ठेवला तर चांगलंच आहे.
नाही नाही पाऊस येतोपर्यंत.
धन्यवाद.
आतापर्यंत शेखरभाऊनी टँकर जे वरुड गावाला दिले त्याचा पूर्णपणे वरुडला फायदा झालेला आहे. तरी शेखरभाऊची अशीच दोन महिने टँकरची साथ द्यावी ही गावाच्या वतीनं विनंती करतो. मी थांबतो.
त्या हे सात तारखेला शेखरभाऊ आपल्या वरुडमध्ये आले होते. सात तारखेच्या वेळेस शेखरभाऊ व- वरुडला आले, ते आम्ही ग्रामस्थांनी त्या त्यांना विनंती केली की शेखरभाऊ, आमच्याकडे पाण्याची भरपूर टंचाई टंचाई आहे, तरी तुमचा टँकर पाऊस पडेपर्यंत असाच रोज एक नाही दोन दिले तरी चालतील, पण पाण्याची टंचाई ते त्यावेळेला काहीतरी गावाला पाण्याची व्यवस्था जरा व्यवस्थित चालू पडेल. तो बी टँकर जो आहे तो असा रोडने वाटण्यापेक्षा अ, गावच्या विहिरीमध्ये पडू द्या, तर सर्वांना पाणी भेटलं जाईल. अशाच सहकार्य तुमचं राहिलं तर आमचं गावसुद्धा तुम्हाला सहकार्य.
माझे नाव गजानन नामदेव बोबडे, माझे पैलवान वरुड. आजपर्यंत शेखर भाऊनी जी कामं केली ती खरोखर अतिशय चांगल्या पद्धतीने केली आणि असंच शेखर भाऊंचं प्रेम आमच्या गावावर राहावं. छोट्याशा गावानं गावावरती प्रेम त्यांचं आहे आणि आमचंही पूर्ण गाव त्यांच्यासाठी खूप प्रयत्न करेल एवढंच बोलून. तसंच शेख शेखर भाऊनी जे पाणी वैयक्तिकरित्या न देता विहिरीत जे सोडतात हे अतिशय खूप चांगलं काम आहे त्यांचं.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, वरूड. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.